जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, ज्यांना सेकंड हँड टायर आणि सेकंड हँड ट्रॅक्टर अगदी चांगल्या प्रतीचे घ्यायचे असतील, म्हणजे गुड कंडिशनमध्ये घ्यायचे असतील, तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही.
हां, सांगा आपल्याला काय काय कोणत्या कोणत्या प्रकारचे टायर आणि काय काय साईजमध्ये भेटतात?
ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, भैरवनाथ tractor garage.
हां,
आपल्याकडे सर्व ट्रॅक्टरची कामं खात्रीशीर केली जातील व स्पेअर पार्टसुद्धा मिळतात आपल्याकडे.
जरा आवाज मोठा.
तसेच हे टायरसुद्धा मिळतात आपल्याकडं. हे 14 9 28चे टायर आहेत.
म्हणजे प्रत्येक साईजचे टायर भेटतात सेकंडमध्ये.
प्रत्येक साईजचे, होय. सेकंडमध्ये.
बऱ्यापैकी नक्षी किती टक्के मिळणार?
नक्षी 30% ते 70-80%पर्यंत नक्षी आपल्याला.
म्हणजे 80 ते 85% पण कमीत कमी. आणि कुठं कट वगैरे काय?
हां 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 कट वगैरे काय नाही, टायर सगळा गॅरंटेड येणार.
आणि कंपनी कोणती भेटेल आम्हाला?
आपल्याकडे गुड टायर मिळणार, अपोलो मिळणार, MRF मिळणार, सगळे ब्रँडेड कंपनी टायर मिळतील आपल्याला.
सर MRF, Goodyear, Apollo, JK सगळे टायर.
सगळे टायर, सगळे टायर.
पुढचे टायर भेटणार याच्याबरोबर?
पुढचे पण मिळणार.
ट्रॅक्टर रिपेअरिंग म्हटलं तुम्ही कोणताही ट्रॅक्टर आला तरी आपण रिपेअरिंग करू शकतो.
कोणताही ट्रॅक्टर येऊन दे, आपण रिपेअर करू शकतो. चांगल्या पद्धतीने रिपेअर करतो.
या व्यतिरिक्त अजून काय सर्व्हिस अवेलेबल आहे?
या व्यतिरिक्त आपल्याकडे स्पेअर पार्ट आहेत सगळ्या ट्रॅक्टरांचे.
ओके, हे काय म्हणालात तुम्ही?
16 9 28चे टायर आहे.
ओके, हां हां. बरं, आता ह्याचा रेट जो आहे तो कॉन्स्टंट आहे की तुम्ही त्याचा रेट काही कमी जास्त कर?
निगोशिएबल आहे रेट. आता समजा ह्यो 37,000 रुपये रेट दिलेला आहे याचा, तर यात आपण निगोशिएबल रेटमध्ये आपण देणार किंवा जुनी टायर आपण त्यांची घेऊन नंतर पुन्हा आपण त्यांना टायर देऊ शकतो.
हो का? हां, ओके. तरी पण एक अंदाज जरी असेल तरी काय असं असं सांगू शकता का अंदाज किमतीमध्ये?
आता ह्यो 37,000 टायर आहे समजा, ह्यो 32,000 रुपयाला तुम्हाला फायनल होणार.
ओके, हां हां.
जर यात अजून तुमचा जुना टायर असला तर त्यात अजून थोडंफार कमी होणार आहे.
हां.
त्याच्यासोबत ट्रॅक्टरचे फ्रंट टायर 750 16 हे सुद्धा टायर आपल्याला चांगल्या स्थितीत आणि चांगल्या कंडिशनची टायर सगळे भरपूर स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत.
बरं, ह्याचे काही ड्रॉबॅक्स आहेत का, की ह्याचा काही तोटा पण असतो का की सेकंड हँड टायरचा?
सेकंड हँड टायरचा तोटा काय नसतो, ऑलरेडी टायर चांगली राबलेली टायर असते ती.
हो का?
आणि दुसरा विषय म्हणजे गॅरंटी टायर येणार, म्हणजे इयरची गॅरंटी येणार किंवा कुठे पॅचेस नसणार त्याला, असा विषय.
ओके. बरं, तुमच्याकडे फक्त ट्रॅक्टरचेच आहेत की बाकीही गाड्यांचे काही आहेत?
आत्ता तर ट्रॅक्टरचे आहेत.
हां, भविष्यात तुमचा तो विचार आहे.
अजून जे ऊसाचे ट्रॅक्टर आहे ते 920 किंवा 1020 ती सुद्धा टायर आपल्याकडे उपलब्ध होणार आहेत थोड्या दिवसात.
ओके ओके. आता ते जे ट्रॅक्टर तुम्ही आहेत ते नवीन आहेत की ते पण सेकंड हँड आहेत?
टायर कंडिशन अशी येणार मॅडम, सगळे टायर खटाखट.
ओके, म्हणजे हे नवीनच वाटतंय, एकदम नवीन वाटतंय.
हां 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 तो टायर तुम्हाला 8,500 रुपयाला ही जोड फायनल मिळणार आहे.
जोड 8,500.
जोडी खटाखट टायर, एकदम नवीनसारखा टायर.
ओके.
भरपूर स्टॉकमध्ये टायर आहे आपल्याकडे.
आणि सगळ्या नामवंत कंपनी आहे. तसेच आपल्याकडे ट्रॅक्टर डीलरशिप हरियाणावरून ट्रॅक्टर आपल्याकडे सगळे विक्रीला येतात.
हां हां बरं, आता हे जे आहेत हे न्यू मॉडेल आहेत की ते सेकंड हँड आहेत?
हां, जसं आपल्याला मॉडेल प्रमाण आहेत, म्हणजे आपल्याकडे 10 मॉडेलपासून अगदी फोर व्हीलपर्यंत ट्रॅक्टर 21, 22 मॉडेल, 23 मॉडेल ट्रॅक्टरसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हां. ओके. हां.
आणि तसेच आधी ॲडव्हान्स देऊन सुद्धा आपण ट्रॅक्टर मागवून घेऊ शकतो. एक महिन्यात NOCचं काम होणार, एकदम गॅरंटेड NOC मिळणार तुम्हाला, काय प्रॉब्लेम नाही. तर इथे MH काय असेल ते MH होणार ट्रॅक्टर.
okay okay okay. पर आता हे जे आहे ते वन टाईम जे अमाऊंट असते किंवा त्याच्यात तुमच्याकडे लोनचे, हां, नाही आहे.
तसेच हां, लोनची सुविधा आपल्याकडे उपलब्ध नाही. ट्रॅक्टर रेटमध्ये मिळणार, चांगला ट्रॅक्टर मिळणार, टायर कंडिशन चांगली, इंजिन गिअरबॉक्स सगळं ओकेमध्ये मिळणार, पण लोनचं आपल्याकडे सुविधा नाही, कारण नावं झाल्याशिवाय लोन होऊ शकत नाही, असा विषय.
हां हां, फक्त लोनचं नाही आहे. ओके, ओके ओके ओके.
आता तो ट्रॅक्टर 2016 मॉडेल आहे. तो ट्रॅक्टर तुम्हाला फायनल फायनल म्हटलं तर 5,20,000 रुपयाला ट्रॅक्टर मिळणार. चारी टायर, हां, 2016 मॉडेल, चारी टायर बटन टायर, 100% नक्षी.
5,20,000. ओके. हे एकदम गुड कंडिशनमध्ये.
ह्याचं पण घेऊया बाईक.
ओके, वेगळे आहेत का हे मॉडेल?
हां, सांगतो तुम्हाला.
ओके.
तसेच हा 605 सेंट्रिगेअरमध्ये ट्रॅक्टर आहे, 2023 मॉडेल, फक्त 400 तास चाललेला ट्रॅक्टर. ह्यो तुम्हाला फक्त आणि फक्त 7,95,000 रुपयाला फायनल मिळणार. त्यात एकही रुपया जादा नाही किंवा कमी नाही. NOC काढून द्यायचं काम आमचं.
ओके, हे तुमची फायनल रेट आहे.
हां, फायनल रेट एकदम DI tractor, साधा बॉस्टर, 57 HP येणार ट्रॅक्टर.
आपल्याकडे बऱ्यापैकी सगळे अर्जुनच भेटतात का?
होय होय.
म्हणजे अर्जुनचं तुम्ही आपलं हेच केलं आहे म्हणून.
हा ट्रॅक्टर
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ह्याचं सांगा.
तसेच हा ट्रॅक्टर 2021 मॉडेल ट्रॅक्टर, फक्त आणि फक्त 600 तास चाललेला ओरिजिनल मीटर ट्रॅक्टर आहे. चारी टायर कंपनी टायर आहेत, बटन टायर आहेत. 600 तास चाललेला ट्रॅक्टर, DI 57 HP मध्ये ट्रॅक्टर येणार. वर कॅनॉपी येणार त्याला, 30,000 रुपयाची कॅनॉपी आहे त्याला, ऑब्झर्वल फिटिंग येणार.
ओके.
हा ट्रॅक्टर तुम्हाला 7,45,000 रुपयाला फायनल मिळणार.
मॉडेल
ओके.
मॉडेल 2021.
कॅनोपी.
आपली माणसं काय कामाचं
त्याचा व्हिडिओ केला काय आपण कोल्हापूर तो व्हिडिओ गेला तो व्हिडिओ अजून 35-40 हजार व्हिडिओ आहे.
हा.
त्याला फोन नंबर सांगितलं ना
आपण सांगणार
आपलाही काय आहे हे माझं घरातलं आहे, हे घरातलं आहे आपलं, त्याचा काय विषय नाही.
हे आपल्या घरची माणसं बरं का, आपल्यासारखी सगळी आपल्या घरची माणसं.
त्याचा व्हिडिओ चालला,
आम्ही लय म्हणजे छोटं होतो तेव्हा त्यांचा आम्हाला हातभार आहे लय असं.
त्याचा व्हिडिओ चालला.
होय.
काय काय आम्ही सगळे बाबा एकमेकाला शिव्या घाला, मारा, काय करा.
हां.
तसेच हा ट्रॅक्टर 2023 मॉडेल, तो ट्रॅक्टर आपण बघितला सेम तीच त्याला ऑब्झर्वल येणार जी एक्स्ट्रामध्ये आणि ओरिजिनल कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तो पण ट्रॅक्टर 400 तास चाललेला आहे ट्रॅक्टर. आणि ह्यो बी ट्रॅक्टर तुम्हाला 7,95,000 रुपयाला फायनल होणार, त्यात कमी नाही किंवा जादा नाही.
ओके ओके. याला कॅनॉपी वगैरे असं काही नाही.
नाही.
पैसे मारले ते ट्रॅक्टरवाले पुन्हा मारले. तसेच हा ट्रॅक्टर 2014 मॉडेल 605 मॅट म्हणून हा ट्रॅक्टर तुम्हाला हा मॅटमध्ये साईड गिअरमध्ये येणार, रिव्हर्स फॉरवर्ड येणार त्याला.
मॅटमध्ये. ओके.
हा ट्रॅक्टर तुम्हाला फक्त आणि फक्त 3,30,000 रुपयाला तुम्हाला मिळणार.
याचं मॉडेल किती म्हटलं?
2014 मॉडेल.
ओके. मॅटमध्ये, मॅटला बऱ्यापैकी मार्केट आहे ना आता?
तसा हा सेल झालेलाच आहे, दुसरा येणार ह्याच्या जागेवर.
हां, पण याच्यात मिळतील तुम्हाला. म्हणजे आपल्याकडे कमीत कमी 8 ते 10 ट्रॅक्टर आत्ता हजर स्टॉकला आहेत.
होय होय होय,
ते दिलेलं आहे ना
हा गेलेला 2021 मॉडेल.
2021. हां
ऑब्झर्वर फिटिंग आहे ट्रॅक्टरला, 30,000 रुपयाची कॅनॉपी आहे, ते सुद्धा चांगल्या स्थितीत आहे, चारी टायर बटन.
हां, फुल बटन आहे.
हा ट्रॅक्टर तुम्हाला 6,85,000 रुपयाला फायनल पडणार.
685. याचं मॉडेल किती म्हटला?
2019 मॉडेल.
आता नवीन ट्रॅक्टरची, शोरूम ट्रॅक्टरची किंमत किती जाते?
शोरूम ट्रॅक्टर आता CIDI मध्ये आलाय.
किम
CIDI मध्ये आता 11 लाख रुपये कोटेशन आहे त्याचे CIDI मध्ये.
ओके.
CIDIचं आता अजून शेतकऱ्यांना त्याचं काही समजत नाही किंवा मेंटेनन्स जादा आहे ट्रॅक्टरांचा, त्याच्यामुळे ह्याला पसंती चांगली आहे लोकांची आणि ट्रॅक्टर चांगलं चालते.
नाही कळत, नाही कळत नाही, बरोबर आहे.
57 HP मध्ये सात साधा लोनची सुविधा आपल्याला उपलब्ध होणार नाही.
बरं, आपल्याकडे लोन सुविधा उपलब्ध होणार?
का होणार नाही? तर ट्रॅक्टर आपल्याला सगळं हरियाणावरून येते.
हां,
ट्रॅक्टर येते ते तर NOC काही किमान महिना ते 1.5 महिना लागतो, महिनाच लागतो कॅशमध्ये करायला लागणार.
ओके. म्हणजे आपल्याला जे व्यवहार करायचा तो कॅशमध्ये करायचा.
ट्रॅक्टर तुम्हाला चांगला मिळणार, कंडिशनमध्ये मिळणार, लाख रुपये स्वस्त इथे मिळणार, पण विषय आहे कॅशमध्ये आपल्याला करावं लागतं.
ओके. आणि महत्त्वाची म्हणजे आपल्याकडे सर्व्हिसिंग बी नंतर आहे. सर्व्हिस आपण जरी काय प्रॉब्लेम आला तर सर्व्हिस करून देऊ शकतोय, हे महत्त्वाचं आहे.
सर्व्हिसिंग पण आपल्या आपण मिस्त्रीच आहे स्वतः. होय, स्वतः मिस्त्री आणि ट्रॅक्टर देतानाच असं देणार की तुम्हाला लगेच सर्व्हिसिंगची काय सुद्धा गरज पडणार नाही.
नाही नाही, हो.
जे काय असेल ते तुम्हाला सांगून देणार.
बरं, आता यांचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही देतोय.
घेतलं आहे, घेतलं घेतलं आहे सगळं आपल्याकडे, पत्ता बित्ता सगळं 10 नंबर आहेत.
अहो, ह्यांना सांगू देत की, ह्यांना सांगू नाही.
हा हा.